मनराज प्रतिष्ठानने आठ डिसेंबर रोजी सत्यजीवन कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या सहकार्याने आपले तीनशे एक्क्याऐंशीवे मोफत वैद्यकीय शिबिर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. हे शिबिर एल बी एस मार्ग, Kurla पश्चिम येथे पार पडले. या शिबिरामध्ये एकूण एकशे अडतीस रुग्णांची मोफत वैद्यकीय तपासणी करण्यात आली. तसेच पन्नास ज्येष्ठ नागरिकांची नेत्रचिकित्सा करून त्यांना मोफत चष्मे देण्यात आले. तसेच या रक्तदान शिबिरामध्ये शहात्तर रक्तदात्यांनी आपलं रक्तदान केलेलं आहे. तसेच या रक्तदात्यांनी रक्तदान करून मानवतेचा एक आदर्श घालून दिला आहे. विशेषतः या आरोग्य शिबिरामध्ये मोफत शुगर तपासणी, अस्थमा तपासणी, कोलेस्ट्रॉल तपासणी, बी पी तपासणी, थायरॉइड तपासणी, डोळ्याची तपासणी आणि सामान्य वैद्यकीय तपासणी यांचा समावेश होता. यावेळी रुग्णांना मोफत औषधी देण्यात आली. शिबिरामध्ये प्रमुख मान्यवरांनी उपस्थिती लावली. त्यामध्ये माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली, विभाग प्रमुख डॉक्टर महेश पेडणेकर, माजी नगरसेविका अनुराधा पेडणेकर, ॲडव्होकेट सुधीर खातू, किरण दामले, विनोद साडविलकर, ललित जैन, दीपू सिंग, प्रकाश चौधरी, चेतन कोरगावकर, राहुल नायर, शेलार मामा, मोहन गव्हाणे, शशिकांत लोखंडे आदी मान्यवरांनी या आरोग्य शिबिराला हजेरी लावली. सत्यजीवन गणेश मंडळ अध्यक्ष नितेश प्रेमाने यांचे विशेष आभार मान्यवरांनी मानले आहेत.
आज सत्यजीवन गणेश मित्र मंडळ आणि Manraj Pratishthan यांच्या माध्यमातून जे आरोग्य शिबिर त्याशिवाय रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं पाहिलं तर आज ज्या पद्धतीने Mumbai शहरामध्ये Mumbai महापालिका असून देत, सरकारी रुग्णालय असून देत, तिथे नेहमीच रक्ताचा तुटवडा असतो. गरजूंना रक्त देणं हे फार गरजेचं असतं. त्या अनुषंगाने सत्यजीवन गणेश मित्र मंडळ यांच्या माध्यमातून जे आणि मनराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आलेलं आहे, हे जे रक्त संकलित होईल तर निश्चितपणाने जे गरजू आहेत, गरीब रुग्णांना त्याचा फायदा होईल आणि अशा शिबिराची Mumbai शहरामध्ये आवश्यकता आहे. आणि Manraj Pratishthan याचं तीनशे सत्तरवावं हे आरोग्य शिबिर आहे. प्रत्येक रविवारी ते आपल्या वेगवेगळ्या Mumbai असून देत, एम एम आर क्षेत्र असून देत किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अशा शिबिराचे आयोजन करून लोकांना सुविधा देण्याचं काम करतात. त्याबद्दल मनोज नातानी आणि त्यांच्या संपूर्ण टीमचे मी अभिनंदन करतो.
सत्यजीवन गणेश मित्रमंडळ आणि Manraj Pratishthan यांच्या वतीने आज सत्यजीवन सोसायटी येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. आपल्याला माहिती आहे की साधारण जास्त उन्हाळा मे महिना आणि साधारण डिसेंबर जानेवारी थंडीच्या कालखंडामध्ये जवळजवळ सर्व ब्लड बँकमध्ये रक्ताचा तुटवडा असतो. याचा विचार कुठेतरी या मंडळाने केला आणि आज रक्तदान शिबिराचे आयोजन केले आणि एक आपण बघू शकता की चांगला त्याला एक सकारात्मक प्रतिसाद सर्व कुर्लेकर मंडळींनी दिलेला आहे. आणि निश्चितच त्याचबरोबर medical camp देखील आज Manraj Pratishthan एक जसं म्हणतात एक व्रत घेऊन दर रविवारी रक्तदान आणि medical camp आयोजन करत आहे आणि जवळजवळ चारशे Medical camp, चारशे मेडिकल कॅम्पच्या दिशेने त्यांची आता वाटचाल सुरू आहे. त्यांना देखील मी खूप शुभेच्छा देतो की लवकरात लवकर अशाच प्रकारे सामाजिक कार्यामध्ये त्यांनी जुडलं जावं. तसेच ह्या रक्तदान शिबिराला देखील माझ्यातर्फे शुभेच्छा.
Manraj Pratishthan और सत्यजीवन गणेश मित्र मंडल की तरफ से आज रक्तदान शिविर और आरोग्य शिविर का आयोजन किया गया है। Manraj Pratishthan के बारे में कहा जाए तो उनकी अविरत ऐसे सेवा कार्य की श्रृंखला और परंपरा इन्होंने चला के रखी है। लगभग तीन सौ सत्तर आज उनका आज medical camp है। एक तीन चार पाँच वर्षों से और कोविड के कालखंड के, के पश्चात जब समाज और इसमें दानवीर शूर कोविड के डर के मारे जब घर पे बैठे थे, उस कड़ी में भी Manraj Pratishthan और संघ राष्ट्रीय सेवा संघ जन कल्याण समिति के माध्यम द्वारा दो महीने तक कंटिन्यू एक रोज़ वैद्यकीय सेवा समाज को दी गई थी आ, आ, समाज को दी गई थी और उनके उन्होंने ये सेवा कार्य की परंपरा अभी तक चला के रखी है। और हमारी शुभेच्छा है Manraj Pratishthan को कि जैसे आज ये गणेश क्रीड़ा मंडल, गणेश सत्यजीवन गणेश मंडल के माध्यम द्वारा ये रक्तदान रक्तदान का कार्यक्रम लेके समाज में एक एक नया मंडलों को जोड़ के प्रोत्साहित करने का प्रयत्न किया है। इस प्रकार मनो Manraj Pratishthan आगे भी समाज के विभिन्न छोटे छोटे मंडल और छोटी छोटी बस्ती जहाँ पे आरोग्य शिविर और इस प्रकार के सामाजिक उपक्रम की करने की आवश्यकता हो, मन उनको मनोज जी हमेशा प्रेरित करते हैं और यशस्वी रूप से वो कार्यक्रम सफल बनाते हैं। Kurla के नागरिकों की तरफ से एक पूर्ण रूप से शुभेच्छा ऐसे सात्विक उपक्रम के लिए।
Manraj Pratishthan आणि सत्यजीवन गणेश मित्र मंडळ यांच्या वतीने आज इथे एका रक्तदान शिबिर आणि महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोफत आरोग्य शिबिरामध्ये आपण पाहिलं की थायरॉइड आणि कोलेस्ट्रॉलसारख्या ज्या टेस्ट आहेत त्या इथे मोफत दिलेल्या आहेत. आणि Manraj Pratishthan हे गेली अनेक वर्ष Kurla परिसरामध्ये किंवा पूर्ण संपूर्ण Mumbai मध्ये कार्यरत आहे. मनोज नाथानी यांनी जवळपास तीनशे ऐंशीहून जास्त medical camp केलेले असून आजचा हा कॅम्प तीनशे एक्क्याऐंशीवा कॅम्प आहे. या सर्व सुविधा देणाऱ्या श्री मनोज नाथानी यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. तसेच गणेश मित्र मंडळाने हा जो चांगला उपक्रम राबवला आहे त्यांना देखील मी या शुभेच्छा देतो आणि वर्षानुवर्ष अजून त्यांना बळ मिळावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्यजन गणेश मित्र मंडल और Manraj Pratishthan ने मिलकर यहाँ पे blood donation camp and medical health checkup camp का आयोजन किया गया था और काफ़ी अच्छी तरह से चला है। जिन भी लोगों ने हमें इसमें सपोर्ट किया है, जिस भी तरह की सपोर्ट दी है, मैं उन सबको thank you बोलना चाहता हूँ और मैं आशा करता हूँ ये कैंप हम हर बार आगे रखते जाएं सबके सपोर्ट के साथ। Thank you so much, धन्यवाद।
आजचा जो हा भव्य असा असा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करणार, त्या आयोजकांमध्ये महत्त्वाचे म्हणजे आपल्या या कुर्ल्यातील आणि Mumbai नगरीतील लोक आरोग्याची जनसेवेचा ध्यास घेतलेले आमचे सर्वांच्या मनावर जे राज्य करतायत ते मनोजी नाथानी साहेब यांचं Manraj Pratishthan आणि त्या आजच्या ज्या आयोजनाचे मुख्य ते सत्यवन गणेश मित्र मंडळ आणि सत्यवन सोसायटीच्या सर्व पदित पदाधिकाऱ्यांचे मी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना मी ईश्वराला अशी मंगलकामना करतो की ह्यापुढेही त्यांच्या हातून असे सत्कर्म घडत राहू आणि लोकोपयोगी कार्यामध्ये त्यांच्याकडून खूप चांगले असे कामाचं हे हो, अशीच मी त्यांना शुभेच्छा देतो.
सत्यजीवन सोसायटी, गणेश मित्र मंडळ आणि Manraj Pratishthan यांच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. रक्तदान शिबिरामध्ये आत्तापर्यंत बऱ्याचशा रक्तदात्यांनी रक्तदान केलं आहे. त्याच्यामध्ये सर्व समाजातील सर्व घटक, सर्व कार्यकर्ते Kurla पश्चिमेमध्ये मोठ्या संख्येने भाग घेतला आहे. बरीचशी मंडळी इथे स्वतःचं आरोग्य तपासणीसाठी देखील आलेली आहेत. मनराज प्रतिष्ठानच्या वतीने आणि गणेश मित्र मंडळ अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजन या ठिकाणी झालं आहे. अशाच पद्धतीचं आयोजन Kurla पश्चिम भागामध्ये होणं जास्त गरजेचं आहे. लोकांना रक्तदानासाठी प्रवृत्त करणं, रक्तदान हे एक मोठं पुण्याचं काम आहे आणि रक्त हे कुठल्याही लॅबमध्ये बनत नाही, ते व्यक्तीचंच म्हणजे एखाद्या व्यक्तीचंच एखाद्या व्यक्तीला लागू पडतं. आणि आज आपल्या देशामध्ये ॲक्सिडेंट किंवा रक्तस्रावामुळे साधारणतः पंधरा ते वीस टक्क्यापेक्षा जास्त लोकं मृत्युमुखी पडतात आणि पूर्वीसारखंही राहिलेलं नाही आहे. आता रक्तामधले जे वेगवेगळे घटक आहेत, प्लाझ्मा वगैरे, ते वेगवेगळ्या पद्धतीमध्ये त्यांचा वापर करून एका बॉटलमध्ये तीन ते चार लोकांचा जीव वाचवायचं काम देखील आपण रक्तदाता म्हणून करू शकतो. त्याच्यामुळे रक्तदानाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. रक्तदान करणाऱ्यांचं पर्सेंटेज हे भारतामध्ये खूप कमी आहे आणि त्यामुळे रक्ताच्या बाटल्यासुद्धा बऱ्याचदा आपण बघतो, ऐकतो की रक्ताची शॉर्टेज आहे हॉस्पिटलला वगैरे. शिवसेना किंवा शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, Kurla पश्चिममधील सर्व मंडळं ही आपापल्या परीने रक्तदानाचं शिबिराचं आयोजन करत असतात. तसंच एक रक्तदान शिबिर, त्या व्यतिरिक्त Manraj Pratishthan दर रविवारी त्यांचा एक medical camp ठरलेला असतो. तसाच एक medical camp जो लोकांना, या भागातील लोकांची गरज आहे आणि ती गरज ओळखून या भागातील तरुण कार्यकर्ते नितेश प्रेमाणी वगैरे त्यांचे सहकारी या लोकांनी एक चांगल्या पद्धतीचा उपक्रमाची सुरुवात केली आहे. मी त्यांना या कुर्लावासियांच्या साठी जो चांगला उपक्रम केला त्याच्यासाठी शुभेच्छा देतो. यापुढेही त्यांच्या हातून असंच चांगलं कर्म घडत राहावं एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी सत्यजीवन सोसायटी गणेश मित्र मंडळ आणि मनराज प्रतिष्ठानच्या वतीने आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी आत्ताच या संपूर्ण आरोग्य शिबिराला भेट दिली आणि रक्तदान शिबिरालाही भेट दिली. जवळजवळ शंभर सव्वाशे फक्त नागरिक यांनी येऊन या आरोग्य शिबिराचा लाभ घेतलेला आहे आणि जवळजवळ चाळीसच्या वरती लोकांनी रक्तदान केलेलं आहे. आज आपण बघतो की रक्तदान हे अतिशय पवित्र असं दान आहे आणि हे रक्तदान झालं पाहिजे, कारण एकंदरीत जर आपण बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दरवर्षी फक्त साडेसात ते आठ लाख रक्त रक्ताच्या बाटल्या जमा होतात आणि त्याच्यामुळे हे रक्तदानाचं हे महत्त्व वाढलं पाहिजे. रक्तदान करण्यासाठी लोकांना प्रवृत्त केलं पाहिजे आणि आज या सत्यजीवन सोसायटीमधील गणेश मित्र मंडळांनी अतिशय स्तुत्य असा उपक्रम घेतलेला आहे आणि त्यांना मनराज प्रतिष्ठानची जोड मिळालेली आहे. मला वाटतं मनराज प्रतिष्ठानचा हा आजचा तीनशे एक्क्याऐंशीवा आरोग्य शिबिर आहे आणि त्यांच्या देखील या कार्याला आणि सत्यजीवनच्या सर्व ह्या पदाधिकाऱ्यांना मी माझ्या मनापासून शुभेच्छा देते आणि अशीच चांगली सेवा त्यांच्याकडून होत राहो एवढंच या ठिकाणी सांगते. धन्यवाद.
नमस्कार. सत्यजीवन सोसायटी गणेश मित्र मंडळतर्फे तसंच मनोज नाथानी यांचं मनराज प्रतिष्ठान यांच्या संयुक्त माध्यमाने रक्तदान शिबिर तसंच medical camp, free medical कॅम्पचं आयोजन सुरू आहे. खूप उत्तम प्रतिसाद मिळत आहे. सर्व मंडळांनी इथे खूप चांगल्या रीतीने इथे सहभाग घेतलेला आहे. सकाळपासून मी हजेरी लावली होती. जवळपास चाळीस पंचेचाळीस काहीतरी बॉटल्स आता रक्तदान झालेलं आहे. शंभर ते दीडशे लोकांनी इथे फ्री मेडिकल चेकअपही केला आहे. नातानी साहेबांचं दर शनिवार रविवार कुठे ना कुठे medical camp असतो. जवळपास तीनशे ऐंशी काहीतरी त्यांनी क्रॉस केलेले आहेत टोटल मेडिकल कॅम्प्स. तर त्यांच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा. दरवर्षी इथे असाच medical camp होत राहो ही प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Manraj Pratishthan आणि इकडचं जे सत्यजीवन सोसायटीतील जय गणेश मंडळ यांच्या वतीने जो आज रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिराचा कार्यक्रम घेतला, हा कार्यक्रम म्हटल्यानंतर आमच्या कुर्लेकरासाठी नव्हे तर संपूर्ण Mumbai साठी एक चांगलं असं योगदान आहे. कारण सध्या प्रत्येक शासकीय व प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये रक्ताचा फार तुटवडा आहे आणि संपूर्ण जग जगताला माहिती की रक्तदान हे श्रेष्ठदान आहे.
आणि त्यानिमित्ताने मी आमच्या कुर्लेकरांच्या वतीने Manraj प्रतिष्ठानचे जे ट्रस्टी आहेत श्री मनोजजी नाथानी यांचं माझ्या मंडळाच्या वतीने, श्रीकृष्ण क्रीडा मंडळाच्या वतीने तसेच कुर्लेकरांच्या वतीने मनपूर्वक त्यांचं आभार मानेल. कारण Mumbai सारख्या शहरामध्ये ही एकमेव ट्रस्ट अशी आहे की ज्यांनी न थांबता न थकता, ऊन वारा पाऊस याची वाट न बघता सदैव आरोग्यसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य मनापाशी ठेवून त्यांनी हे कार्य अविरत चालू केलेलं आहे. ईश्वर त्यांच्या कार्यक्रमामध्ये सदैव असाच पाठिंबा देवो आणि आम्ही सर्व माझ्या मंडळाचे जे तरुण सेवेकरी आहेत, तरुण मंडळी आहे, त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही सदैव असाच हातभार लावणार आणि त्यांना व या ज्यांनी हा ब्लड डोनेशनचा कार्यक्रम आयोजित केला आहे ह्यांना मनपूर्वक आमच्या वतीने शुभेच्छा, धन्यवाद. डी आर व्ही चॅनेलचे सुद्धा मनपूर्वक आभार, धन्यवाद.
आज कुर्ल्यामध्ये मनराज प्रतिष्ठानचे तीनशे एक्क्याऐंशीवा आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, यशस्वी आहे. त्याचबरोबर त्यांनी रक्तदान शिबिरसुद्धा आयोजित केलेलं आहे, ते सुद्धा यशस्वी आहे. बरेच कुर्ल्यातील मंडळं, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते येऊन रक्तदान करत आहेत आणि Manraj Pratishthan आणि सत्यजीवन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो काही आरोग्याचा उपक्रम राबवलेला आहे तो स्तुत्य आहे. कुर्लावासियांसाठी तो फायदाजनक आहे आणि असेच कॅम्प आणि शिबिरं कुर्ल्यातील मंडळांनी घ्यावी असे आवाहन करतो.
आज इथे सत्य सत्यजीवन सोसायटीमध्ये सत्यजीवन गणेश मित्र मंडळ आणि Manraj Pratishthan यांच्या विद्यमाने आज इथे रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात आयोजित केलं करण्यात आलेलं आहे.
एम बी शहा यांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील इथे खूप खूप स्वागत.
आणि तसेच Manraj प्रतिष्ठानचे मला वाटतं मला वाटतं तीनशे एक्क्याऐंशीवं हे शिबिर आहे आणि या प्रकार या या याच्यासाठी माझ्या शुभेच्छा.
समाजाची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाल्याने आम्ही अत्यंत धन्य आहोत. रुग्ण, दाते आणि समर्थक यांचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला प्रत्येक व्यक्तीपर्यंत आरोग्य आणि आनंद पोहोचवण्याचा आमचा निर्धार दृढ आहे. रक्तदान हे सर्वात मोठे दान आहे आणि या पवित्र कार्यात योगदान देणाऱ्या प्रत्येकांचे आम्ही आभार मानतो, असं मत मनोज राजन नाथानी यांनी यावेळी व्यक्त केलं. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.